नमस्कार फरीद शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपरी येथे नगर रस्त्यावरती काही समाजकंटकांनी गाड्यांची तोडफोड व नुकसान केले यामध्ये एक कार एक ऑटो रिक्षा आणि एका टेम्पोचा समावेश आहे याबाबत स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाला ना विनंती केली आहे की लवकरात लवकर लोखर या समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई करून त्यांच्याकडनं भरपाई करून घ्यावी